श्री दत्तात्रय महाराज की. हा, आता वाटतं खिचडी, बुंदी, बटाटा पुरी, चपाती, जिलेबी. श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभू महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आता सगळ्यांनी अशा मुठी बांधून तयार राहायचं आहे दोन्ही हाताच्या. आणि मी जेव्हा जाळीच्या बाबांचा तुम्ही जोरात असा वरती हात करायचा आणि विजय असो म्हणायचंय. हे बघा, असं करायचं. आता सगळ्यांनी मुठी बांधा, अशी ताट मूठ बांधा, एकदम पक्की मूठ बांधायची, इथपर्यंत पाहिजे, इथं नाही न्यायचं. हंडा घेतात ना आता, हंडा कधी घेतात म्हणा बंद झाला. सगळ्यांनी अशा मुठ्या आणि जोरदार जाळीच्या देवाचं जेव्हा मी म्हणेल तेव्हा तुम्ही विजय असो म्हणायचंय. तयार का सगळे? मानाने हलवायचं. तयार का सगळे? पाठीमागचे, या बाजूचे सगळे तयार. जाळीच्या बाबाचा, जाळीच्या बाबाचा, जाळीच्या बाबाचा, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा. हा, मला आता वाटायला लागलं का देवाचे भक्त खरं जमा झालेले. तीन सूचना, जे काही पाकिट मारणारे असतील त्यांच्यापासून सावध राहायचंय आणि त्यांना ही सूचना आहे. इथं सात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आणि आमचे जवळजवळ पन्नास स्वयंसेवक आहेत. जर इकडे तिकडे हात घालताना दिसला तर एवढे लोक एक जरी बसली, त्यामुळे त्यांनी विचार करायचा आहे. कोणीही असा करू नका आणि आपलं लक्ष फक्त कुठे पाहिजे? देवाकडे. आता सर्वांनी माझ्यासोबत टाळ्या वाजवायच्या आणि जयकार करायचा आहे. तयार का सगळे? मागचे काही सांगत नाहीये. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. टाळ्या.
देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला. सगळ्यांनी आवाजात म्हणायचंय, मोबाईल खाली ठेवायचे आपापल्या खिशात. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. द्वापार युगातील भगवान श्रीकृष्ण महाराजांचा, भगवान श्रीकृष्ण महाराजांचा, भगवान श्रीकृष्ण महाराजांचा. आता तिथून टोप्या वाटल्या जातील, सगळ्यांना टोप्या मिळतील. सगळ्यांनी टोप्या डोक्यात घालायच्या आहे का डोक्यात टोपा घालायचंय? घ्या दुसरा पण बॉक्स घ्या, इकडे घ्या, मागे घ्या. सगळ्यांना मिळेल, कोणीच गोंधळ करायचा नाहीये, सगळ्यांना मिळेल. आता हे का करायचंय? बाकीच्यांनी आवाजाकडे लक्ष द्या, सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आता हे का करायचं आहे तर आपल्याला कितीही वेळा सांगितलं ना ना आपल्याला किती वेळा सांगितलं का बिना डोक्यात टोपी असताना देवदेव करू नये, स्थानवंदन करू नये, देवपूजा करू नये, तरीही आपण काही ऐकत नाही. हे बघा, आता एवढ्या सूचना देतो तर लहान पोरांसारखे कशा गोंधळ केलाय. देऊन टाका, देऊन टाका नाना. हजार टोप्या आहे, त्यामुळे बाकी काय सगळ्यांपर्यंत पोहोचतील. किती टोप्या आहे? हजार टोप्या आहे.